जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi.
अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नाफेडची सोयाबीनची खरेदी सुरू आहे. देशाचे कृषी मंत्री सन्माननीय शिवराज सिंग चौहान आता नुकतं वलगावला येऊन गेले. त्यांनी सांगितलं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कोणताही माल असेल तो वापस पाठवला जाणार नाही, तो खरेदी केला जाईल. आणि हे नाफेडचे अधिकारी अमरावतीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे या ठिकाणी जे भ्रष्ट वृत्तीचे कृषी उत्पन्न बाजार समिती हे लोक इथं बसले आहेत, त्यांच्या आशीर्वादाने हे नाफेडचे अधिकारी शेतकऱ्यांचा माल खरेदी करत नाही, वापस पाठवून राहिले. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज जवळपास खारताळगावचे, पोऱ्याचे, धामोरीचे असे या भागातील शेतकरी इथं आलेले आहे, त्यांचा सोयाबीनचा माल हे वापस पाठवून राहिले, लक्षात घ्या. मग सांगायचं तात्पर्य एवढंच की या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची जी अवहेलना इथं होऊन राहिली ती अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सहन करणार नाही. जर या शेतकऱ्यांचा माल जर या नाफेडने खरेदी केला नाही, ते सोयाबीन उत्पादक शेतकरी आपली भूमिका बजावेल, नाफेडला टाळा ठोकेल. आमच्यावर पोलीस कारवाई झाली तरी चालेल, आम्ही त्याची पर्वा करणार नाही, पण नाफेडनं या शेतकऱ्यांचा माल खरेदी केला पाहिजे अशी आमची एकोकी मागणी आहे.